मी राम बघितला नाही, पण मला खऱ्या अर्थानं वाटतात की त्यावेळेसही रामांना जे साथ दिली होती ती वंचितांनी दिली होती. मग तो केवट असेल, निषाद राज असेल, ज्या ज्या लोकांनी त्यांना साथ दिली तोच खऱ्या अर्थानं रामाचं स्वरूप मला बाळासाहेबांमध्ये.
यानंतर राज्याचे नेते, महाराष्ट्राची बुलंद तोफ सन्माननीय प्रदेशाध्यक्ष युवा आघाडी माननीय निलेशजी विश्वकर्मा आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
विजय असो. मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर, मंचावर उपस्थित ज्यांचं नुकतंच आपल्याकडे भाषण झालं असे या राज्याचे माजी मंत्री डॉक्टर रमेशजी गजबे, या जिल्ह्याचे निरीक्षक आमचे नेते कुशलजी मेश्राम, नागपूर येथील माजी नगरसेवक व पक्षाचे नेते राजूभाऊ लोखंडे, डॉक्टर निशाताई शेंडे, आमचे सहकारी नागपूर शहरचे अध्यक्ष रविभाऊ शेंडे, ज्यांच्या अध्यक्षतेत हा कार्यक्रम पार पडतो आहे असे जिल्हाध्यक्ष दिलीपजी दुपारे, मंचावर उपस्थित दुसरे जिल्हाध्यक्ष विलासजी वाटकर साहेब, महिलाच्या जिल्हाध्यक्ष विश्रांतीताई रामटेके, शहरच्या अध्यक्षा संगीताताई गोधनकर, तनुजाताई रायपुरे, ज्यांचं सुंदर असं संभाषण झालं असे प्राध्यापक खेमराजजी उईके, दोन आमचे महत्त्वाचे नेते अरविंदजी सांदेकर आणि दुसरे आमचे भगवानजी बोंडे, युवा आघाडीचे आमचे प्रदेशचे सदस्य विनयजी भांगे, या जिल्ह्याचे युवा अध्यक्ष मनीषजी बोरकर, सुमेधजी गोंडाने, अतुलजी शेंडे, विवेकजी वानखडे, ज्यांनी युवा शेतकरी म्हणून आपल्याला संबोधन केलं असे सागरजी दुधाने, नरेंद्रजी काळे, कामठी आमचे युवा आघाडीचे रवी भाऊ, रोशनजी राऊत, आकाशजी राऊत, संपूर्ण युवा आघाडीची संपूर्ण टीम, महिला आघाडीच्या सर्व सदस्या, त्यासोबतच या रामटेक लोकसभेच्या या जाहीर सभेसाठी आलेला तमाम सध्या बाळासाहेबांवर विश्वास ठेवणारा आणि खऱ्या अर्थानं या देशात आणि या राज्यात एक परिवर्तन ज्यांना अपेक्षित आहे ते माझे सर्व तमाम पक्षावर निष्ठा ठेवून इथे उपस्थित असलेले माझे सर्व तमाम कार्यकर्त्यांना माझा जय भीम.
आज काय परिस्थिती आहे? 3 दिवसाआधी अवकाळी पाऊस आला, गारपीट झाली. ज्या शेतकऱ्यांच्या नावानं भाषण करायची, आज गहू असेल, संत्रा असेल, गारपिटीत त्रस्त आहे, पण साधं पंचनाम्याचंही आश्वासन दिलेलं नाही. एवढं नाकारता सरकार महाराष्ट्र राज्यात सध्या सुरू आहे. ज्या भ्रष्टाचाराचा कळस आणि खऱ्या अर्थानं ज्या भ्रष्टाचाराचा जनक, राजकीय जनक तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. आपण जर बघितलं असेल तर मोठ्या मोठ्या पक्षातील खासदार, आमदार यांच्यावर राजकीय आणीबाणी आणून त्यांचा भाजपमध्ये प्रवेश करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि जर तुम्ही बोललात तर तुम्हाला आत पाठवण्याची त्यांची तयारी आहे. या सर्व गोष्टीला जुगारून आपण जी मोड बांधतो आहे ते अत्यंत महत्वाचे आहे. मित्रांनो, vanchit bahujan aghadi म्हणजे काय? vanchit bahujan aghadi म्हणजे तुमच्यासाठी काय करेल? काल परवा आम्ही पुण्यात होतो, साहेब पुण्याच्या भाषणात जेव्हा बोलत होते तर आधुनिकीकरण आणि शेतकरी येणाऱ्या शिक्षण व्यवस्थेवर बोलत होते. आणि आज रामटेकला जेव्हा मी आलो, साहेबांचा सहवास झाला, साहेबांनी सांगितलं जर वंचित आघाडी आली तर निश्चितच या पूर्ण परिसरात ऑक्सिजन पार्क आपण उभं केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे ऑक्सिजन पार्क काय, तर हे टुरिस्ट प्लेस आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात टुरिस्ट येतात, पण त्यांना कुठंतरी ऑक्सिजन पार्कची गरज आहे. त्यालाच पूरक म्हणजे जर वंचित आघाडीत असेल तर त्याला लागणारे कोर्सेस जे आहे, जेवढेही लोकल कोर्सेस राहणार आहेत, मग हॉटेल मॅनेजमेंट असेल, टुरिझम मॅनेजमेंट असेल, त्याचं एकही महाविद्यालय या रामटेकला नाही, ते उभं करण्याचं काम सर्वात पहिले वंचित आघाडी करणार आहे. जेवढाही तरुण आज हा टेम्पररी आहे संपूर्ण महाराष्ट्रातला, वंचित आघाडी सत्तेत आल्यावर सर्वात पहिले त्याला परमनंट करण्याचं काम vanchit bahujan aghadi करणार आहे. मग शेतकऱ्याला हमीभाव असेल, MSP असेल, अनेक गोष्टी ज्या आजही राज्यकर्त्यांनी केलेल्या नाही. भगवानजी इथं बोलत होते, त्यांच्या वेदना बाहेर येत होत्या की 4-4 टर्म लोक इथं येऊन गेले, पण तरुणांच्या बेरोजगारी कोणी बोलत नाही. उद्योगधंदे आहेत, 104 राईस मिल आहेत, पण त्या राईस मिलचं डेव्हलपमेंट, त्याला लागणारे साधन, त्याचं पॅकिंग, त्याचं युनिट उभं करण्याचं काम कोणी इथं केलेलं नाही. सातत्यानं कोणते ना कोणतं कारण देऊन आणि त्या व्यवस्थेत उभं केल्या नाहीत. जर आपण वंचित आघाडी निवडून द्याल तर इथून ज्या रेडियसमध्ये असेल सर्वात पहिली MIDC रामटेकला उभं करण्याचं काम वंचित आघाडी केल्याशिवाय राहणार नाही. साहेब स्वतःच्या भाषणात अनेक गोष्टी सांगतीलच, पण ज्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत, ज्या तरुणाच्या जीवनावर अनेक गोष्टी त्यांना असं वाटतं की काय केलं पाहिजे, त्यासाठी निश्चितच आम्ही प्रयत्न करणार आहोत. ज्या फडणवीसांकडे या राज्याचं गृहराज्यमंत्रीपद आहे, आज गुन्हेगारांचा क्राईम रेट अत्यंत कमी झालेला आहे, कारण सर्व गुंड हे राजकीय पक्षात आलेले आहे.
क्राईम रेटच नाही. सर्व SP IB सर्व सांगतात का बा महाराष्ट्रात क्राईम गायब झाला. अरे क्राईम कुठं गायब झाला, तर सर्व क्राईम भाजपमध्ये येऊन गेला. ही परिस्थिती बदलायची असेल तर तुम्हा आम्हाला सर्वांना जागा व्हावं लागेल. मित्रांनो, आपल्या सर्वांना वाटते जेवढे वक्ते इथं बोलून जातात, सर्व ऐकणारे सांगतात का सध्या बाळासाहेब संपूर्ण महाराष्ट्रात पिजून काढत आहे, पण आपली काय जबाबदारी आहे? वंचित आघाडीचा कार्यकर्ता म्हणून माझी काय जबाबदारी आहे हे आपल्याला ठरवावं लागेल. तुमची तयारी आहे का? अरे तुमची तयारी आहे का? जर तुमची तयारी असेल तर मित्रांनो हा निश्चय करा, या सभेतून जेव्हा आपण निघू तर निश्चित रोज नवीन 5 लोकांना आपला पक्ष समजून सांगितलं पाहिजे. जर तुम्ही ही तयारी ठेवत असाल की आपण रोज 5 नवीन पक्षाला vanchit bahujan aghadi सांगू, तर खऱ्या अर्थानं बाळासाहेब आंबेडकर तुमच्यासाठी फिरतात ते त्याचं फलित होईल. साहेब येतील जातील, पण इथचा आदिवासी समाज, इथचा अनेक समाज, अनेक ओबीसी नेते आहेत, अनेक माझ्यासारखे तरुण नेते आहेत ज्यांना आयुष्यभर संधी भेटू शकत नाही, ती संधी सध्या बाळासाहेब आंबेडकर देत आहेत. मी राम बघितला नाही, पण मला खऱ्या अर्थानं वाटतात की त्यावेळेसही रामांना जे साथ दिली होती ती वंचितांनी दिली होती. मग तो केवट असेल, निषाद राज असेल, ज्या ज्या लोकांनी त्यांना साथ दिली तोच खऱ्या अर्थानं रामाचं स्वरूप मला बाळासाहेबांमध्ये दिसतंय. कारण सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा, सर्वाला समान वागणूक देणारा फक्त जर कोणी नेता असेल तो द्रष्टा नेता सध्या बाळासाहेब आंबेडकर आहे. ही बाब, ही गोष्ट आपल्याला पब्लिकमध्ये जाऊन सांगावं लागेल. म्हणून तमाम वंचितच्या महिला अध्यक्ष असतील, महिलाचे सदस्य असतील, युवा आघाडी सदस्य असतील, तुमचं उद्यापासून एकच काम, आपल्या पक्षाची भूमिका काय, आघाडी काय होईल, युती काय होईल, ती आपलं काम नाही, ते राष्ट्रीय नेत्याचं काम आहे. काही नेते आता मी मगाशी भेटलो सर्किट हाऊसला, अनेक वकील मला रामटेकात दिसले, निश्चित त्या वकिलांचं स्वागत आहे, पण त्या वकिलांचं स्वागत केव्हा आहे? जे आज वकिली करतायत त्यांच्या लक्षात येत नाही की काय युती गेली नाही, काय युती झाली नाही. त्यांच्या मनात जे प्रश्न आहे त्यांना इथून उत्तर देऊ इच्छितो. मित्रांनो, तुम्ही आपला बूथ बांधा. तुम्ही ज्या परिसरात राहता, ज्या तालुक्यात राहता, जिल्ह्यात राहतात, वार्डात राहतात, आपला बूथ ज्यावर तुम्ही बांधणार नाही, तुम्ही 100 मतं आपल्या बूथवर करून दाखवा, तुमचं आम्ही ऐकल्याशिवाय राहणार नाही. आपण काहीच करायचं नाही आणि तिथून सल्ला थेट राष्ट्रीय पातळीचा द्यायचा, ही भूमिका कार्यकर्त्यांनी बदलली पाहिजे. एवढ्या मोठ्या समूहात आपण आलात, निश्चितच त्याचं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही एवढी अपेक्षा बाळगतो. येणारा काळ हा वंचितांचा आहे, पण त्याच्यासाठी आपल्या सर्वांना फार जोमाने ताकदीने भिडावं लागेल, तरच हे चित्र बदलू शकते. महाराष्ट्रातील अनेक समस्या आहेत. शिक्षण क्षेत्रात एक पालक मला आता भेटले, त्यांनी सांगितलं की अजून जो RTIचा एज्युकेशनचा जो पालकाला वाटतंय की माझं पोरगं चांगल्या शाळेत गेलं पाहिजे, त्याचा साधा GR सुद्धा शासन काढू शकत नाही.
ही परिस्थिती बदलण्यासाठी निश्चित आपल्या सर्वांना मिळून एका ताकदीनिशी या मतदानाच्या स्वरूपात पक्षाला वाढावं लागेल. शेवटी एवढंच बोलतो, चुन लो अपना लीडर, चुन लो अपना लीडर. जे इथं आहे त्यांनाही आणि जे संपूर्ण हे भाषण ऐकत असतील त्यांच्यासाठी, चुन लो अपना लीडर, ना ईडी का डर ना सीबीआई का डर. चुन लो अपना लीडर, ना ईडी का डर ना सीबीआई का डर. निडर है हमारा लीडर, निडर है हमारा लीडर, ना भाजपा का डर ना आरएसएस का डर. और यही है हमारा prakash ambedkar, यही हमारा prakash ambedkar. जय भीम, जय महाराष्ट्र.